हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, या व्हिडिओमध्ये आज मी तुमच्यासोबत दहा मिनिटे फॉलो करायचं डेली रूटीन शेअर करणार आहे, जे तुम्हाला सकाळी फॉलो करायचं आहे. हे डेली रूटीन जर तुम्ही फॉलो केले तर तुमच्या मेंदूची क्षमता सुधारेल, दिवसभर तुम्हाला एनर्जेटिक वाटेल. त्याचबरोबर जर तुमची काम टाळण्याची सवय असेल तीसुद्धा या डेली रूटीन फॉलो करण्यामुळे सुटणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्तसुद्धा तुम्ही राहणार आहात. जर तुम्ही सर्व सवयी या एकत्र फॉलो करू शकत असाल तर अतिशय उत्तम, पण तसं करणं आवश्यक नाही आहे. हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा आणि तुमच्यासाठी योग्य असलेली अशी एक सवय निवडा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्ही कोणती सवय रोज दहा मिनिटे फॉलो करणार आहात. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, एक ग्लास पाणी प्या. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, आपल्या मेंदूचा सत्तर टक्के भाग हा फक्त पाण्याने बनलेला आहे. जर आपण रात्री सात ते आठ तास झोप घेत असाल आणि त्या काळामध्ये पाणी न घेतल्याने आपलं शरीर हे डिहायड्रेशन या स्टेटमध्ये जाते. त्यामुळे सकाळी डोकेदुखी, थकवा आणि अस्वस्थता जाणवू शकते. त्यासाठी तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी एक ते दोन ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे. हे पाणी तुमचा मेटॅबॉलिझम सुधारते, त्याचबरोबर तुमच्या शरीरातील विषारी घटक हे बाहेर टाकण्यास मदत करते. हवं असेल तर तुम्ही या पाण्यामध्ये लिंबूसुद्धा घालू शकता. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तांब्याच्या भांड्यामध्ये रात्री साठवलेलं पाणी हे सकाळी उठल्याबरोबर प्या. हे पाणी पिल्यामुळे तुम्हाला अनेक आरोग्यदायी फायदे मिळतात. नंबर दोन, आपला बेड व्यवस्थित करा. अमेरिकेचे नेव्ही ऑफिसर आहेत विल्यम एच मॅक्रोवेन. ते बोलतात की तुम्हाला तुमचे आयुष्य जर बदलायचं असेल तर तुमच्या दिवसाची सुरुवात हा तुमचा बेड व्यवस्थित करण्यापासून करा. सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही तुमचा बेड हा साफसुथरा केला तर तुमच्या मेंदूला एक पॉझिटिव्ह सिग्नल मिळतो. तो सिग्नल असा असतो की तुम्ही तुमच्या दिवसभरातला पहिला टास्क जो आहे तो पूर्ण केलेला आहे. यामुळे तुम्हाला दिवसभरामधली इतर कामे करण्यास एक मोटिवेशन मिळते. त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्याबरोबर तुमचा बेड व्यवस्थित करायला अजिबात विसरू नका. नंबर तीन आहे म्युझिक ऐका. तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या संगीताची जी चॉईस आहे, तुमच्या म्युझिकची जी चॉईस आहे त्याच्यानुसार तुमची पर्सनॅलिटी ठरू शकते. जर तुम्ही पॉझिटिव्ह म्युझिक ऐकत असाल तर त्यामुळे तुमचा मूड सुधारतो, तुमचा दिवस चांगला जातो. सकाळी फक्त दहा मिनिटे सॉफ्ट म्युझिक किंवा एखादं इन्स्ट्रुमेंटल म्युझिक असेल ते जर तुम्ही ऐकले तर तुम्हाला त्यामुळे शांतता, सकारात्मकता आणि ऊर्जा मिळते. मात्र सकाळी मोठ्या आवाजातली गाणी ऐकणं टाळायला हवं. नंबर चार, प्रेरणादायी वाचन करा.
जर तुम्हाला तुमच्या दिवसाची सुरुवात एक पॉझिटिव्ह आणि मोटिवेशनल करायची असेल तर तुम्ही सकाळी मोटिवेशनल थॉट वाचले पाहिजेत. ते तुम्ही कोणत्याही सक्सेसफुल लोकांच्या लेखांमधून, पुस्तकांमधून किंवा एखाद्या कोट्समधून करू शकता. जास्त प्रमाणात वाचन करायची अजिबात आवश्यकता नाही आहे. फक्त सकाळी दहा मिनिटे काहीतरी पॉझिटिव्ह वाचा, जेणेकरून तुमचा दिवस हा चांगला जाईल. नंबर पाच, डीप ब्रिदिंग करा. बहुतांश लोक असे आहेत की ज्यांना ध्यानधारणा करणं हे फार कठीण वाटतं, पण फक्त दहा मिनिटे डीप ब्रिदिंग केल्यामुळे तुम्हाला तणावमुक्त वाटते. डीप ब्रिदिंगमुळे तुमचा फोकस सुधारतो, मानसिक शांतता मिळते, तणाव, राग, अस्वस्थता हे सर्व कमी होण्यास यामुळे मदत होते. तुम्ही इंटरनेटवरती सर्च करून डीप ब्रिदिंगच्या योग्य पद्धती कोणत्या आहेत, ते कशा प्रकारे केलं जातं हे तुम्ही सर्च करून पाहू शकता. नंबर सहा, स्ट्रेचिंग करा. सकाळी काही मिनिटे स्ट्रेचिंग केल्यामुळे तुम्हाला सांधेदुखी, स्नायूमध्ये ताण किंवा शरीरामध्ये जडपणा असेल तर हे सर्व कमी होण्यास मदत होते. तज्ज्ञ काय सांगतात की स्ट्रेचिंगमुळे रक्ताभिसरण सुधारते आणि आपलं शरीर हे फ्लेक्झिबल होते. जर तुम्हाला दिवसभर आळस वाटत असेल किंवा तुम्हाला बॉडी पेन होत असेल तर फक्त दहा मिनिटे स्ट्रेचिंग केल्यामुळे तुम्हाला फ्रेश फील होईल. नंबर सात आहे, सूर्यप्रकाशात वेळ घालवा. ज्याप्रमाणे झाडांसाठी सूर्यप्रकाश आवश्यक आहे, अगदी त्याचप्रमाणे आपल्या शरीरासाठी सुद्धा तो आवश्यक असतो. जर तुम्ही सकाळी दहा मिनिटे सूर्यप्रकाशात उभे राहिला तर शरीराला जीवनसत्व डी मिळते. त्याचबरोबर आपल्या ब्रेनमधील सेरोटोनिन हार्मोन हे एक हॅपी हार्मोन आहे, ते वाढते. हे हॅपी हार्मोन तुमचा मूड सुधारण्यास, तुमचं मानसिक आरोग्य उत्तम करण्यास मदत करते. जर तुम्ही घराबाहेर पडत नसाल, सतत खोलीमध्ये राहत असाल तर तुम्हाला तणाव, निराशा आणि एकटेपणा जाणवू शकतो. त्यामुळे तुम्ही रोज सकाळी एक काही मिनिटे, अगदी दहा मिनिटेसुद्धा तुम्ही सूर्यप्रकाशात घालवली तर तुम्हाला दिवसभर एक एनर्जेटिक फील होईल. नंबर आठ आहे, कोल्ड शॉवर घ्या. जर खूप थंडी नसेल तर तुम्ही सकाळी थंड पाण्याने आंघोळ करा. हे तुम्हाला अत्यंत फायदेशीर ठरू शकते. यामुळे तुमचा थकवा दूर होतो, तुमच्या शरीराला जागृत करते, त्याचबरोबर तुमच्या ऊर्जा पातळीला चालनासुद्धा मिळते. संशोधनानुसार कोल्ड शॉवर घेतल्यामुळे तुमच्या शरीरातील पांढऱ्या रक्तपेशी म्हणजेच व्हाईट ब्लड सेल्स ह्या वाढतात, जेणेकरून तुमची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा सुधारते. नंबर नऊ, दिवसाची योजना बनवा. म्हणजेच काय, तुमच्या कामांची टू do list जी आहे ती तयार करा. जर तुम्हाला तुमचा दिवस हा अधिक प्रोडक्टिव्ह करायचा असेल तर सकाळी दहा मिनिटे तुमच्या कामांची यादी तयार करा. यामुळे काय होईल, तुमच्या दिवसाचं नियोजन अगदी उत्तम होईल. कोणतंही काम यामुळे तुम्ही विसरणार नाही आणि तुम्हाला जास्त उत्साहीसुद्धा फील होईल. ही यादी तुम्ही मोबाईलमध्ये ठेवण्यापेक्षा एका कागदावर लिहून काढा.
कारण हाताने लिहिलेली यादी ती पूर्ण करताना जे जे समाधान मिळतं ते फार वेगळं असतं. नंबर दहा, स्वतःशी संवाद साधा. बरेच लोक असे आहेत की ज्यांची सकाळ मोबाईल चेक करण्याने सुरू होते, पण त्याऐवजी तुम्ही काही मिनिटे स्वतःच्या आयुष्याचा विचार करा. तुमच्या उद्दिष्टांबाबत, तुमच्या ध्येयाबाबत स्वतःलाच प्रश्न विचारा, जसे की माझं आयुष्य मी माझ्या ध्येयाप्रमाणे जगत आहे का, किंवा आजचा दिवस मी कसा चांगला घालवू शकतो, मी माझ्या ध्येयासाठी, मी माझ्या गोलसाठी काय करत आहे. ही सवय जी आहे ती तुमच्या जीवनामध्ये स्पष्टता, क्लॅरिटी आणण्यास मदत करणार आहे. त्याचबरोबर यामुळे तुम्हाला एक आत्मजाणीवसुद्धा होईल. अशा प्रकारे जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.